नमस्कार मुलांनो, छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या पॉडकास्टमधल्या तुमच्या आवडत्या 3 गोष्टींचा संच आता पुस्तक रूपात मिळतोय. छान छान रंगीत चित्र आणि वाचता येईल एवढं मोठं अक्षर असलेली ही पुस्तकं तुम्हाला नक्की आवडतील. मग वाट कसली बघताय? खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आजच तुमचा संच विकत घ्या आणि वाचनाचा आनंद घ्या. नमस्कार मुलांनो, तुम्ही ससा कासवाची शर्यतीची गोष्ट ऐकलीच असेल तुमच्या आई बाबा किंवा आजी आजोबांकडून. तर आजच्या गोष्टीत सुद्धा हेच ससा कासव आहेत बरं का. एक हुशार कासव एका खोडकर सशाची खोड कशी मोडतो ते आज आपण ऐकणार आहोत. ऐका हां. एका जंगलात एक खोडकर ससा होता. त्याला जंगलात दिसेल त्याची खोडी काढायची सवय होती. पण त्याची हौस एवढ्यावर भागली तर तो ससा कुठला? आता जंगलाबाहेरच्यांच्या खोड्या काढण्या इतपत त्याची मजल गेली होती. जंगलाच्या वेशीवरच एक छोटंसं राज्य होतं आणि त्याच्या मधोमधच एक छोटा राजवाडा. तर आपल्या या सशाने थेट राजाचीच खोडी काढायची असं ठरवलं. राजाच्या राजवाड्याबाहेर लगेचच एक मोठा तलाव होता. एक दिवस ससा गुपचूप आला आणि हा तलाव पाहताच त्याने त्यात एक डुबकी मारली आणि तलावातून बाहेर पडतानाच त्याने सगळा तलाव गढूळ केला आणि हसत हसत पळून गेला. असं एक दोन दिवस नाही तर तो रोजच रात्री करू लागला. राजाच्या तलावात आंघोळ करायचा, मग पाणी गढूळ करायचा आणि खुशाल सटकायचा. त्यामुळे राजाला आंघोळीला स्वच्छ पाणी मिळायचंच नाही. बरं, रोज पाणी कोण गढूळ करतं हे पण समजत नव्हतं. पण रात्रीच हा प्रकार घडतो हे लक्षात आल्यावर राजाने तलावाशेजारी एक पहारेकरी नेमला. पण ससा तेवढाच धूर्त होता. पहारेकऱ्याला डुलकी लागलीये असं पाहून तळ्यात उतरायचा. हा प्रकार असाच चालू राहिला आणि त्याने राजा मात्र पुरता हैराण झाला होता. या तलावात मोठाल्ल कासव होतं. त्यांनी मात्र सशाला हेरलं होतं. मंद चालीवरून नेहमीच ससा या कासवाला हिणवायचा. आता सशाला जिरवायचं असं कासवाने पक्क ठरवलं. कासव गेलं राजाकडे, म्हटलं, पहारा सोपवा माझ्याकडे, गुन्हेगार पकडून देतो, आणून समोर हजर करतो.
राजाच्या डोक्यात विचार आला, हे धीम्या गतीचं कासव त्या चपळ गुन्हेगाराला पकडणार तरी कसं? तरीही एक संधी कासवाला द्यायला हरकत नाही असं ठरवून राजा म्हणला, चल पहारेकरी नेमला तुला, गुन्हेगाराला पकडून दाखव, मोठं बक्षीस देईन तुला. मग कासवाने एक शक्कल लढवली. त्याने डांबर मागून घेतलं, आपल्या पाठीवर माखून घेतलं. हळूहळू चालत तलावाकडे गेलं आणि ससा बसायचा तिथे जाऊन बसलं. रात्र होईपर्यंत सशाची वाट बघत तिथेच थांबलं. नेहमीप्रमाणे ससा येऊन ठेपला. त्याला कासव वाटला खडक भला. उडी मारून कासवावर बसला आणि चिकट डांबरावर फसला. धडपड करू लागला तर जास्तीच चिकटून बसला. आता ससोबा चांगलाच तावडीत सापडला. कासव हसत हसत सशाला म्हणतो, काय ससेबुवा, आम्हाला चकवत होता नाही का? हिणवता मला जाता येता, उट्ट काढतो सारं आता, राजाच्या स्वाधीन करतो आणि मग मोठं बक्षीस पटकावतो. ससोबा गयावया करू लागला, पण कासव कुठला ऐकायला. कासव लुटू लुटू चालत गेलं आणि राजा पुढे जाऊन उभं राहिलं. ऐटीत म्हणलं राजाला, हा घ्या गुन्हेगार आणला, हाच नेहमी यायचा आणि आपलं पाणी गढूळ करायचा. ससोबाची रवांगी पिंजऱ्यात केली आणि एक कटकट मिटवून टाकली. राजानं कासवाचं कौतुक केलं. आणखीन त्याला भरपूर बक्षीसही देऊन त्याचा भर दरबारात सन्मान केला. तर मुलांनो, बुद्धीची चपळता शरीराच्या चपळतेएवढीच महत्त्वाची असते बरं का. दुसऱ्याच्या खोड्या काढणाऱ्याची फजिती कधी ना कधी होतेच.
मुलांनो, कासवाची चतुराई ही गोष्ट होती आजोबा गोष्ट सांगा या पुस्तकातली. लहानपणी माझ्याकडे नितीन प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक होतं बरं का, ज्या पुस्तकाचे लेखक आहेत पंढरीनाथ रेगे. नितीन प्रकाशनाची अजूनही खूप छान छान पुस्तकं वाचायला उपलब्ध आहेत. मग तुम्ही वाचायला कधी सुरू करताय? वाचत राहा आणि छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या या चॅनलमध्ये जंगलातल्या गोष्टी, जादूच्या गोष्टी, निसर्गातल्या गोष्टी, पौराणिक गोष्टी आणि देशोदेशीच्या लोककथांचा खजिनाच आहे.
आणि तुम्हाला जर आमच्याशी बोलायचं आहे तर छोट्यांच्या गोष्टी@gmail.com या आमच्या ईमेल IDवर नक्की ईमेल करा. टाटा.